Raj Thackeray आजपासून नाशिक दौऱ्यावर, लोकसभा निवडणुकीची राजगर्जना करणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून तीन दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. आज त्यांचे शहरात आगमन होणार आहे. यंदा मनसेचा अठरावा वर्धापन दिन सोहळा नाशिकमध्ये होत आहे. यासाठी राज ठाकरे हे सलग तीन दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. गेल्या काही दिवसांपासून मनसेच्या वर्धापन दिनाची नाशिकात जय्यत तयारी सुरू आहे. राज ठाकरे हे आज गुरुवारी सायंकाळी नाशिकमध्ये दाखल होतील. त्यावेळी त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. पक्षाला पुन्हा गतवैभव मिळवून देण्याच्या दृष्टीने या वर्धापन दिनाकडे पाहिलं जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निरुत्साह असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला जाणार आहे. उद्या सकाळी नऊ वाजता राज ठाकरे यांच्या हस्ते काळाराम मंदिरात जाऊन महाआरती करणार आहेत. तर दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून वर्धापन दिनाला कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. नुकत्याच पुणे येथील दौऱ्यात पदाधिकारी उशिराने आल्याने राज ठाकरे यांनी थेट पुणे सोडल्याचं समोर आलं होतं. यामुळे असला प्रकार नाशिकमध्ये होऊ नये याकरिता शहरातील पदाधिकारी कमालीची काळजी घेत आहेत. मनसे प्रमुख येण्यापूर्वीच पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मनसेकडून नाशिकमध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन केलं जाणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पदाधिकारी कार्यकर्ते नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Nashik.